आज आपण मूग डाळीचे सांडगे बनवणार आहोत दोन ते चार जणांसाठीचे. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी इथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच मी इथे अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. ती स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी इथे स्वच्छ निवडून घेत आहे. स्वच्छ निवडून झाल्यावर ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही डाळ धुताना जोपर्यंत त्याच्यातून स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत ही डाळ आपल्याला धुवायची आहे. अशा प्रकारे माझी येथे सर्व डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यात मी आता दोन तांबे पाणी घालून त्याच्यावर झाकण ठेवून ही डाळ रात्रभर भिजत घातलेली आहे. आता ह्या डाळीतलं सर्व पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे आणि ह्या डाळीला परत मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे चाळणीत ते डाळ निथळत ठेवलेली आहे. जेव्हा ह्याच्यातलं सर्व पाणी निथळलं जातं तेव्हा ही डाळ आपल्याला खडबडीत येथे दळून घ्यायची आहे, एकही पाण्याचा थेंब न घालता. अशा प्रकारे आपली सर्व डाळ इथे दळून घेतलेली आहे मी आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हाताच्या मेजरमेंटने इथे मी दोन वेळा मीठ घालून घेतलेलं आहे. जेव्हा अशा प्रकारे आपण अर्धा किलो डाळीत मीठ घालतो तेव्हा हे आपले सांडगे खारे बनत नाहीत. आणि ही डाळ आपल्याला पाच मिनिटे तरी हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे फेटून घ्यायची आहे. डाळ फेटल्याने आपले हे सांडगे खुसखुशीत बनतात आणि भाजीत जेव्हा आपण हे सांडगे घालतो तेव्हा ते पाच मिनिटातच शिजतात. अशा प्रकारे खुसखुशीत आणि लवकर शिजणारे सांडगे बनवण्यासाठी येथे आपल्याला ही डाळ फ्लफी बनवून घेतलीच पाहिजे आहे. आणि जेव्हा ही डाळ फ्लफी बनते तेव्हाच त्याचे सांडगे पटापटा निघतात. अर्धा किलो डाळीचे साधारणतः चार प्लेटभर सांडगे येथे तयार होतात. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला हाताच्या साहाय्याने इथे सर्व सांडगे तोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी येथे सर्व सांडगे तोडून घेतलेले आहेत आणि उन्हात वाळू घातलेले आहेत. हे सांडगे आपल्याला दिवसभर उन्हात वाळत घालायचे आहे. वाळल्यानंतर ते स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे दिसू लागतात आणि जेव्हा ते बोटावर घेतल्यावर लगेच तुटले जातात तेव्हा ते आपले खुसखुशीत सांडगे तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.